आयुष्यामध्ये असंख्य दुःखांचा सामना करत निम्म कुटुंब गमावल्यानंतर आज एका मनोरंजनाच्या आकाशगंगेत निर्मळ, निर्भीड, प्रामाणिक असा कलाकार बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. होय, मी गोष्ट करत आहे ती म्हणजे guligat dhoka फेम suraj chavan याची. नमस्कार मंडळी, मी आहे सम्राट आणि आपण आहोत आपल्या चावडीवर. बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनची जोरदार सुरुवात झाली आहे. या सीझनमध्ये वेगवेगळे कलाकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. अभिनेत्री वर्षा उसगावकरपासून ते अगदी छोटा पुढारीपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती घरात पाहायला मिळत आहेत. यावेळेस घरात अनेक रील स्टारची चलती आहे. या रील स्टार्समधील एक नाव आहे ते म्हणजे suraj chavan याचं. guligat dhoka म्हणत टिकटॉक आणि रील्सवर ज्याने धुमाकूळ घातला असा हा पठ्ठ्या बिग बॉसच्या घरात दाखल झाला आहे. टिकटॉकचे रेकॉर्ड्स मोडणारा अस्सल मराठी मातीतला स्टार suraj chavan Bigg Boss मराठीच्या घरामध्ये पोहोचला आहे. मात्र हा suraj chavan आहे तरी कोण, तो इथपर्यंत कसा पोहोचला असे प्रश्न अनेकांना पडले आहेत. त्याचा इथपर्यंतचा प्रवास मुळीच सोपा नव्हता. याबद्दल घरातील सदस्यांशी संवाद साधताना सूरजने खुलासा केला आहे. त्याच्या घरातली परिस्थिती प्रचंड वाईट होती. त्याच्या वडिलांना कॅन्सर झाला. वडिलांचं त्यामध्येच निधन देखील झालं आणि या सगळ्या धक्क्यातून त्याची आई सावरू शकली नाही. पण या तणावामुळे त्याच्या आईला अक्षरशः वेड लागलं. त्याच्या आईला रक्ताच्या उलट्या होत होत्या. तिला खूप त्रास व्हायचा. ती पूर्ण खचून गेली होती. त्याची आई आणि आजी एकाच दिवशी वारल्या. सूरज पुढे म्हणाला, दोघींचा जीव एकाच दिवशी गेल्याने त्या सासू सुनेने एकमेकींना शेवटचं बघितलं सुद्धा नाही. सूरज हा बारामतीमधील मोरगाव शेजारील मोडवे या गावात वास्तव्यास आहे. सूरजचा जन्म गरीब आणि छोट्या कुटुंबात झाला. मात्र लहानपणीच त्याच्या डोक्यावरचं आई वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केला, त्याला लहानाचं मोठं केलं. त्याचा स्वभाव फार भोळा आणि आपुलकीचा आहे. लहानपणापासूनच त्याने गरिबीत खूपच हालाकीचे दिवस पाहिलेले आहेत. त्यामुळे तो त्याचं शिक्षण देखील पूर्ण करू शकला नाही. त्याचं शिक्षण हे 8वीपर्यंतच झालं आहे. त्यानंतर त्याला पोटापाण्यासाठी मोलमजुरी करावी लागायची. तो दररोज मजुरीसाठी कामाला जायचा. मात्र एक दिवस त्याच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉकबद्दल माहिती सांगितली. त्यानंतर सूरजने त्याच्या बहिणीच्या मोबाईलवर एक व्हिडिओ बनवला. त्यानंतर तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. त्याला हळूहळू प्रसिद्धी मिळू लागली. त्याने मोलमजुरी करून स्वतःचा मोबाईल विकत घेतला. त्यानंतर स्वतःची ID देखील त्याने बनवली व तो व्हिडिओ सतत बनवू लागला. तो टिकटॉकवर इतका प्रसिद्ध झाला की लोक स्वतः त्याला भेटण्यासाठी त्याच्या गावी येऊ लागले, त्याला मदत देखील करू लागले. मात्र त्यामध्येच अजून नशिबाने काही अडचणी सूरजच्या जीवनामध्ये आणल्या.
त्यापैकीच एक म्हणजे टिकटॉकचं भारतात बॅन होणं. टिकटॉक बॅन झाल्यावर मात्र त्यानंतर त्याला यूट्यूबवरील सिरीज प्रेमासाठी काही पण या सिरीजसाठी विचारणा झाली. त्यानंतर त्याने त्याच्या स्वतःच्या डायलॉगवर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. त्यापैकीच एक डायलॉग बुक्कीत टेंगूळ हा डायलॉग खूपच फेमस झाला. त्याला काही चित्रपटात काम करण्यासाठीही विचारण्यात आले. त्याचे आज यूट्यूबवर लाखोमध्ये फॉलोअर्स आहेत. सूरजने शून्यातून विश्व निर्माण केलं. आपण कसे दिसतो यापेक्षा आपल्यात असलेल्या कलेला प्रोत्साहन देत त्याने आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची जिद्द मनाशी बाळगली. आता तो बिग बॉस मराठीच्या या शोमध्ये दिसत आहे. सूरजला पाहताच अनेकांनी त्याला ट्रोल करायला सुरुवात केली. मात्र सूरजची ही कथा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. सूरज चव्हाण आता बिग बॉसच्या घरामध्ये कसा खेळ खेळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शोच्या पहिल्याच दिवशी डिसिजन घेण्यात कमी पडतोय असं कारण देत घरातील इतर सदस्यांनी त्याला नॉमिनेट केलं होतं. पण तो त्याच्या चाहत्यांच्या आणि स्वतःमध्ये असलेल्या प्रामाणिकपणाच्या कलेवर शोमध्ये टिकून आहे आणि विजयाच्या वाटेवर देखील आहे. Bigg boss Marathi शो आता स्पर्धेच्या अंतिम टप्प्यावर आहे. त्यामध्ये सूरजला त्या शोमधील विजयाचा प्रबळ दावेदार देखील म्हणत आहेत. काय सूरज खरंच बिग बॉस मराठी शोची ट्रॉफी जिंकणार हे आता त्याच्या चाहत्यांना पाहायला नक्कीच आवडेल.